हॅलो गाईज, ते पुन्हा एकदा सगळे फ्रेंड ब्लॉगमध्ये. गाईज, तर मस्त ब्लॉग स्टार्ट केले आणि गाईज आज गणेश चतुर्थी डे 2चा गाईज ब्लॉग असणार आहे आणि आज सेकंड डे असणार आहे. तर गाईज बघू आजचा ब्लॉग कसं होतं. लवकर उठलं कारण रातचे 3 3:30 वाजता झोपलो, तर आता 9 वाजता उठलो मस्त की ब्लॉग बिग अपलोडिंगला काल शेड्यूल टाकलेला आपला 9 वाजता परत ब्लॉग. तर आता पहिले हारवीर नव्हता घातला, तर आता हारवीर मस्त पूजा बिजा करून घेऊ. तोपर्यंत काही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. देख सकतो. आणि हार घालायचे कालचं आरती करेल डायरेक्ट वरती. चला काय मस्त हार बीर घालून देऊ. हे काय चला पाणी आता जस्ट नीलनी फोन लावलेला, ते बोलतात आता पृथ्वीराज संचित जायचं आहे पाय पारला, कारण की त्यांचं दीड दिवसाचं आहे. तर आता आरती व्हायच्या आधीच मला पण यायला लागेल, जास्त काही थांबणार नाही, पण लगेच जाईन कचक्यान कचक्यान जाईन. नीलला पटकन गाईज फोन लावतो ना, पटकन लगेच नाही नाही नील संचित करणं जातो, मग त्याला तिकडनंच घेतो. तर आता जास्त पण शूट नाही काय करणार, कारण की ती 15 मिनिटं आहेत फक्त आता आरतीला. चला गाईज भेटतो आता थोड्या वेळात. गणपती आता बघा दिवस रात आता विजय विजय जिमला जाते काय नाच करते का. चला आता जाय चाललो पृथ्वीराज संचित. मला प्रीती संचित पण प्रीती झोपले बोलते आता जस्ट झोपले वाटतं, कारण की काय रातभर जागत होते, धीरे दिवस होता नीट भाई आले. देख सकतो उनका गणपती काय. जस्ट वाजले आता 12. पित्र भितर संचय मस्त पैकी आलो ना काय आता जशी तर कॅमेरा किंवा ट्रायपोड लावू आपण आणि घ्यायचं आरती करू. आता बघू किती आरती घ्यायची तर तुम्हाला दाखवतो काय सगळं. तोपर्यंत काय ब्लॉग में कंटिन्यू अँड कंटिन्यू गाईज. हे काय जस्ट आता मी काल माईक आलतं, म्हणजे परवा दिवशीच माईक आलता. मी कालच्या ब्लॉगमध्ये काय नाही घेतलं त्या माईकला. तर गाईज बघू शकतो एकदम छोटासा माईक आहे, कारण की आपल्याजवळ माईक नव्हता. आणि गाईज कोण बोल असेल तो व्हिडिओ करतो याच्या त्याचे काहीच प्रमोटेड करतो का नाही गाईज. मी घेतो मला म्हणजे तुम्हाला सांगत असतं मी काय काय नवीन प्रोडक्ट घेतो या त्या शॉप पण नाही करीत, म्हणजे असते असते काही न्यू गॅजेट घेत जातं. म्हणजे तुमचा सपोर्ट एवढा, म्हणजे सपोर्ट म्हणजे इन्कम चालू झाली, सेव्हिंग्स करून नक्की घेतो. आणि आता ट्रायपोड तर 2 झालं माझं, हा एक मला प्राईस तर ना एक ट्रायपोड 2 झालं, एक यो घेतला. पण म्हणजे पैसे होते, कारण की आपण जी बंकू आणि मी ते ब्लॉग काढतो ना, का चॅलेंजेस ब्लॉग काढतो, तर मम्मी म्हणजे जास्त आवाज येतो, असा आवाज येतो, असा आवाज येतो, मला नाही जमत असं ब्लॉग बिग म्हणजे. आणि त्या बोलतो त्याला मिनी ब्लॉग करत असताना पण तो एकदम बॅकग्राऊंडच पक्का येतं, कारण की त्याच्यामुळे ना जमत. आणि म्हणून त्याच्यामुळे एक नवीन माईक मागवले गाईज. आता ब्रँडिंग मिनिंग काही सांगत ना, फक्त माईक कशी आणि माईकची क्वालिटी कशी नक्की गाईज कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला ऑडिओ पण काही चांगला म्हणजे गाईज तुमच्यासाठी सगळं करायचं तुम्ही फक्त सबस्क्राईब करा गाईज. खालती बटन असेल ते नसेल केलं तर सबस्क्राईब करून केली असेल तर गाईज बेल आयकॉन पण क्लिक करून घ्या. सगळं गाईज म्हणजे लवकरात लवकर नोटिफिकेशन येईल. आणि आपले गाईज ब्लॉग ज्यांना माहीत नसतील फक्त गाईज आपले ब्लॉग येतात नक्कीच कंप्लीट गाईज. सकाळचे 9 वाजता ब्लॉग जाणार आणि कधीच कधी जर झाले तर मी तुम्हाला सांगित जाईल. फक्त माझा शेड्यूल 9 वाजता ब्लॉग येईल, 9 वाजताच येतील गाईज ब्लॉग. टेन्शन नका घेऊ, तुमचा सपोर्ट. आणि आवाज नव्हते म्हणून गाईज आता आवाजसाठी पण गाईज एक आणले ना माईक गाईज, नुसतंच माईक आणले गाईज. दोन माईक आहे त्याच्यात बघा अशी आहे. हे असा रोलेक्स कसा असं सगळं त्याच्याने दिले हे आहे. आणि काय काय ते सगळं दाखवतो तुम्हाला परफेक्ट सगळं. आणि बघू तिकडे बसला आणि ट्रायपोडला लावले मी. गाईज बघू शकतो दोन माईक आहेत, एक हे दोन गाईज माईक आहेत असं असं दोन माईक आणि त्याच्यात एक रिसिवर आणि guys plug to play म्हणजे डायरेक्ट टेन्शन आपल्याला का पाहिजे असं फटक्याला लावायचा टेन्शन ना. आणि दोन माईक बाजूला ठेवतात सर. आणि काय काय बघ मी पण अख्खे अनबॉक्सिंग केलं नव्हतं, ते कॉल तरी बघेल आधीपर्यंत काही चेक ना केला. बघू कसं वाटलं तर चांगलं वाटलं तर प्लग टू प्ले या UAG की आपल्याला गरज ना. This is from not me guys. आणि गाईज आपण केबल बघू कशी, कारण की दोन आहेत तर दोन टाईपमध्ये दोन केबल असले पाहिजे किंवा मग सिंगल सिंगल करून लावा आपण तेवढा काही ना. आणि बॅटरी लाईफ पण जास्त दिली असं वाटतं मला. बॅटरी लाईफ गाईज बघू, मेन बॅटरी लाईफ आहे आपल्या 4 ते 5 तासाची गाईज बॅटरी लाईफ, म्हणजे 4 तरी तास चालली पाहिजे. आणि गाईज ही पिन आहे बघू खोलली तर पिन खोलता ते <laughs> पिनच नाही खोलत गाईज आधी. फार अशी ना गाईज फाड नाही का नाही गाईज सगळं गाईज सगळ्यांचं. आणि गाईज पिन बघू कशी येतात नाही ना काय गाईज. हो guys I can understand guys. Pin पण एकदम गाईज भारी दिले, फक्त ॲडॅप्टर नाही दिला. ॲडॅप्टर आता आयफोनच्या बरोबर नाही ते यांच्या बरोबर काय गाईज ॲडॅप्टर येतील. जास्त पण गाईज महाग ना कॉस्टली ना एकदम आहेत तरी 1500च्या आतमधीलच गाईज माईक आहे. 12 या 12-1300च्या आतमधीलच गाईज माईक आहे. गाइस देख सकते हो ऐसा माइक है, इधर चार्जिंग हो सकते हैं, इधर से ये और इधर से ये. गाइस इतना लावू चार्जिंगला मस्त भी कहता चार्जिंग त्याच्या नाहीच वाटतं. बघा आपण काही गाईज बाजूला ठेवू पहिले सगळं. गाईज बाजूला ठेवू. आता माईक चेक करू पहिले कसं आहे माईक. गाईज बघू शकते यार ट्रान्स यार रिसिवर तर एकदम यार रिसिवर बोलतात ट्रान्समीटर त्याला बोलतात. रिसिवर गाईज एकदम बारीक आहे, म्हणजे आपल्या टेन्शन आपला हँडी समज हाताने ब्लॉक काढू असलो तरी पण गाईज जमल. आणि गाईज वापस येत सांगता गाईज ही प्रमोशनची कुठली व्हिडिओ ना गाईज आधीपर्यंत गाईज आपल्यावर सबस्क्राईब पण नाही झालं, प्रमोशन घेऊ आपण. आणि प्रमोशन आलं तर चांगली गोष्ट आहे गाईज, नक्कीच प्रमोशन आलं तर चालतील. कुठले कुठले शॉपिंग शॉपिंग असेल नक्कीच गाईज सांगा. I guys ओके, ते काय सांगू तुम्ही फक्त प्रमोशनची काही 1000 सबस्क्राईब नाही झालं. तुम्ही बोला आईला लवकर प्रमोशन यायला लागलं कुठं गाईज प्रमोशन आणि 1000 सबस्क्राईब नाही लागलं. तुम्ही सबस्क्राईब करा लवकर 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 1000 सबस्क्राईब करू. माझं गणपतींच्या तरी टार्गेट होता 1000 सबस्क्राईबचा, पण मला तर वाटतं गणपतींच्या बघू काय 75 75 गाईज सबस्क्राईब बाकी आहेत. बघू गाईज, आता पहिले तरी हे बी लावून बघू सगळा. पहिले तरी गाईज आता आता आवाज गाईज चेक करा माझा कसा आहे त्या पहिले ऑन बिन करू. आता आवाज बघा पहिले गाईज कसा आहे आणि युग लावले आवाज बघा आता. गाईज आता जस्ट मी माईक लावले. आता आवर लांबशी गाईज तुम्हाला आवाज बघा येत असं दोन माईक येत, तर दोन्ही ऑनच केले मी. इथे गाईज एक फक्त लाईटचं इंडिकेटर दिले बस. आधी एक स्टिकर विकर काढू ना गाईज, खराब नाही झाला पाहिजे लवकर, माहिती खराब झालं तर भेटणार नाही वापस. गाईज आवर आमचा आवाज येतो का बघा. आणि गाईज आता आवर जवळची घेतली आणि नॉईज कॅन्सलेशन मिन्सलेशन काही दिलं नाही, कारण की बारका माईक येतो याच्या बाटणार नसतील. नॉईज कॅन्सलेशन मी बघलेलं सगळं, नॉईज बीज कॅन्सलेशन वाला बघलेलं. ते गाईज 5-6 हजारची पुढचंच काही माईक, 3-4 असं हजारची पुढचं माईक होतं. नको गाईज आपल्याला आधीपर्यंत त्याची काही तेवढी गरज ना. ते गाईज ते एकदम सिम्पल माईक, एकदम वेट तर काहीच नसेल गाईज. तर बघा ना किती माईक येते. म्हणजे एक बंकूला, बंकू जर असला तर बंकूला एक, ते एक माईक आपण पहिले तर बंद करून ठेवू. गाईज एक माईक बंद करून ठेवले सगळा पहिले तर. गाईज एकच एकच माईक मधून पहिले तर आपण रेकॉर्ड करू, बघू कसा आता आवाजची क्वालिटी आहे, क्लॅरिटी आहे, क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे. तुम्हाला एडिटिंग करताना समजेल कसं काय. मी ट्राय तर ना केला तर बघू गाईज, पण मी व्हिडिओवर बघलं नाही याच्या की बरोबर वाटला मला. आणि ते गाईज इथं आता लावून बघू आपण. गाईज असा लावू आणि शर्ट शर्ट असला तर परफेक्ट लागतं, कारण की असा बरोबर ना लागत. आणि ह्यो काय निघतं पण वाटतं गाईज. बघला तर असं तर तुम्ही आता यो बाहेर पण निघतो, म्हणजे आपण असा पण लावू शकतो इकडं, आणि जर उलटा केला तर असा पण इकडे लावू शकतो. पण आपण तोडफोड काही गाईज करू ना, तर असाच लावा. तर एक तुमचा आवाज असेल काही माहीत नाही मला. आता बघू ट्राय गाइस करने का, सब सब कुछ गाइस खोल के देखने का. हा आता यो गाईज इथे लावून बघू पहिले तर सगळं. आणि काय असं जस्ट आता इथं मी माईक लावले, जर शर्ट असतं तर ते परफेक्ट, कारण की असं शर्ट असतं ना तर शर्टाला परफेक्ट लागतं. पण याला पण काय परफेक्टच असा आवाज असेल, अशा आवाजाची क्वालिटी असेल. बघू कसा कसा काय आता माईक मी पण फर्स्ट टाइम चेक केला तर माईकची सगळं बघू. आणि काहीच बघू आता माईक वॉटरप्रूफ तर नाही गाईज, माईक कुठलंच वॉटरप्रूफ भेटणार ना तुम्हाला ना रे, बरोबर आहे कारण बघू. आणि गाईज आता जस्ट लांब लांबशी पण आता आवाज आपण चेक करू, पण ते कॅप्चर ना करीन करणार मी या ब्लॉगमध्ये. ते माझं मी टेस्ट करेन की किती गाईज कॅप्चर करू. ट्रायपॉड लावले तर बोलतो मी नाही व्हिडिओ घरी काय गाईज करणे काय, त्याला मग कटाळा आले काही झोपून उठले. 4 वाजता झोपले तो पण, या 4 वाजता की 3 वाजता झोपलो आपण, 3 वाजता तो पण झोपलो, 3 वाजता मी पण झोपलो, कारण की दोघंच होतो म्हणून काही गेला ना उडून भेटत ती गरज आहेत. चला गाईज आता बघू माईकची बीची क्वालिटी बिलिटी कशी. आणि गाईज बंकुलाचा आवाज करायला सांगतो, काहीतरी जोरान जोरान बोलायला सांगतो आता जस्ट याच्यातच, मग समजेल आपल्याला की कसा बाहेरचा. बंकू काहीतरी कर डायरेक्ट माईक काका ठेवता बिवता सगळं काय चेक करता काय माईक कसा आहे काय. चला गाईज भेटतो आता थोड्या वेळात. गाईज दुपारचं 3:30 वाजले, पत्ता खेळते बंकू नीट नीट होत ना.
हे काय पाऊस पण थांबला आता गाईज, देव निघले मस्तपैकी दाखवतो गाईज तुम्हाला इथे. गाईज आमच्याकडे दीड दिवसाचा पण लय गणपती असतात, बघू चालल्यावर जायचंय का ना, दाखवतो काय सगळं.
होता केस निघतो होतो.
हा कर कर.
पहिल्यांदा टाल घेतला आयुष्यभर.
काय आता जस्ट देव निघले ना, आम्ही सगळे गाईज पुरं आलो.
सगळ्या बारका अंकल ना पहिल्यांदा टाल घेतलं ना आयुष्यात.
अच्छा मग काय बोलतो, पहिल्यांदा घेतली टँकर?
होय. वाजत येतं इथं या आल्यावर दाखवतो बाजू. हा हे थांबा रे बघा.
आतिश दा आहे, मयुरेश दा, विटे अंकल आणि एक दादा आहे. गाईज देवाला लय गाईज दीड दिवसाचा पण गाईज लय गणपती असतात.
झूम कर त्याला. इथे अंकल टाल आहे सगळे छोटे अंकल अंगावर पडलेले.
ताजी होतं वाटायचं नीट हो तुला.
नुसतं टाल घेऊन पुढे आले अजित नाही. हा मग तिथं जाऊन काय सॉल्व खाली दोन टाका बघा ती.
गाईज चला आता आरती बिरती झाली, तर काही विसर्जन होतील, विसर्जन मोजून 8 गणपती आहेत, 8.
असते.
पुढे सोड.
माऊली. सीसी कॅमेरा लावले कर, सीसी कॅमेरा लावले कर. माऊली माऊली ऐक.
इथेच बुडवला. राहू दे, राहू दे. चला चला. बालू. ए ए.
हे काय चल फायनल आता जस्ट आता दीड दिवसाचं गणपती विसर्जन झालं, तर आता आम्ही पण चाललो घरी. हा देख सकते काय रोड किती चांगला आहे. रस्ता गाईज एकदम काय बोलतात त्याला कॉन्क्रीट, इथं कॉन्क्रीट टाकले, अर्धा अर्धा टाकला. तर गाईज डायरेक्ट जातो तर घरी. हे गाईज जस्ट घरी आलो होतं. आता मस्त की विसर्जन विसर्जन झालं दीड दिवसाचं. आता 7 वाजले, तर आमचं काय 7 दिवस आहेत, म्हणजे 5 दिवसाचे यावर्षी 7 दिवसाचे आहेत. तर काय मस्त इथं आरती करून घेतो. विठ्ठले माझे माऊली ये यो विठ्ठले माझे माऊली बासे ध्यास आम्हा नित्य दिखावली. चल बाई मस्त आरती बिरती झाली. बंकू बाई पण बोलतात आज आरती.
सकाळची केलं असून.
ठीक आहे, तर जस्ट बनवायला घेतले गाईज आज, कारण की दुसरी रात्री आणि गाईज आज मस्त दूध बीध आणलं जस्ट. आणि गाईज मालपोवा बिलपोवा बनवायला घेतले, याच्यामुळे अर्ध सामान आहे. तर बघूया तुम्हाला बनवलं आहे. पण गाईज मला वाटतं लय बटा मालपोवा. गाईज आता जस्ट मालपोवा घेतला मी. तो काय तेल आहे काय?
घी.
गाईज देख सकते इसको बोलते घी. गाईज कसं बनवतो ते आपण गाईज तुम्हाला दाखवतो आज. गाईज तुम्हाला दाखवतो गाईज असं कसं टाकतो ना ते, देख सकते हो. परफेक्ट गाईज, एकदम परफेक्ट पडले होतं, गोल से गोल गाईज. आणि गाईज आता तो अर्धा झाले, तुम्हाला दाखवतो गाईज कसा बाहेर निघलो. एक एक झाला ना, तुम्हाला दाखवतो गाईज कसा असतो. आणि guys this is called healthy guys, तेल बिल काही ना, डायरेक्ट शुद्ध घी गाईज. गाईज आता सगळं बनवून झाला तर फक्त आता काय फक्त थोडं थोडंसं घी दे एकदम काराचा. आणि काही जास्त ना कोणाला टाइम लागत, फक्त जी प्रोसेसिंग करायला लागते ना त्याला टाइम लागते. तेव्हा काय फक्त शिजायला फक्त किती 10 सेकंड तरी लागत असेल ना मी जास्त. गाईज बघू शकता गाईज कसं आहे.
अजून
ओ आधी गाईज राज राज बनतील आता गाईज, तरी पण किती बनतील तरी 20 बनतील. चला गाईज तुम्हाला आखे विक बनल्यावर दाखवतो कैसे दिख रहा है बताओ. और देख सकते हैं कैसे इधर झोपके टीवी देखा, इधर देख सकते हैं हमारे पापा. और देख सकते हो और अभी बजे जस्ट 10:30 वाजले गाईज. आणि बस इतकाच बोलतात काय ना गाईज. आता वर्धन पण आता उद्या येईल वाटतं, बघू गाईज. अरे गाईज देख सकते हो अभी जिम बिम को जाने लगा. अरे ते केरी जराशी अर्धी करून ठेवायला लागतील, कारण की इथं अख्खी बसत ना. गाईज मी संचय झालं तर वाजलं बघा, वाजलं वाजून बघा किती गेलं. 11 वाजता आले, ती ऑर्डर ID घ्यायची होती ती जाऊ लागा. गाईज देख सकते गाईज, इकडे बघा ना, इकडे यांच्या इकडे कोणी आलाच नको, म्हणजे लय हवालदार डोळे चोर घुसलं तर. इकडे बघा गाईज तीन तीन. चल मग हे काय तर फायनली मस्तपैकी जस्ट 12 वाजून गेलं तर आरती बिरती झाली काय, तुम्हाला जास्त काही दाखवलं ना आरती बिरतीचं काही. आणि काय आता जस्ट नाश्ता तू काही खाऊन घेतं. आणि काही जो आजचा ब्लॉगमध्ये काय होता, फक्त विसर्जन केला, विसर्जनाचा ब्लॉग होता. म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये असं होतं की गेलो पितृ संचय, तर पितृ संचेतून गेलो घरी लगे, घरशी लगे. म्हणजे आज दीड दिवसाचं गणपती विसर्जन होतं, मग त्याला पण बरं दाखवतं, कारण गेल्या वर्षी गेलतो का नव्हतं माहीत ना, पण या वर्षी दाखवतो काय तर सगळा परफेक्ट कॅप्चर करता बरं. आणि काय चला आजचा ब्लॉग माहिती सेंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब आणि फॉलो करा. चला भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि गणपती बाप्पा मोरया.